आपणा सर्वांना तर माहितीच आहे की पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून डिजिटल शेतीशाळा घेतली जाते. वेगवेगळ्या पिकांची वेगवेगळ्या दिवशी ही डिजिटल शेतीशाळा असते. या शेतीशाळेमध्ये त्या त्या पिकातील संबंधित शास्त्रज्ञ आपल्याला त्या पिकाच्या संदर्भात माहिती देत असतात. बातमी डिजिटल शेतीशाळेच्या संदर्भातलीच. डिजिटल शेतीशाळेमुळे खर्चात झाली बचत. राजेंद्र लोंगे, नवांकुर शेतकरी गट, लखमापूर, तालुका मंगरुळपीर. राजेंद्र लोंगे हे शेतीशाळेतील शास्त्रज्ञांनी सांगितल्याप्रमाणे शेतीचे नियोजन करत आहेत. यातून खर्च तर वाचलाच, शिवाय उत्पादनातही वाढ होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. राजेंद्र लुंगे हे सोयाबीनच्या शेतीशाळेपासून ते आताच्या तूर, हरभरा, गहू, संत्रा व आंबा या सर्व शेतीशाळांना ते आवर्जून उपस्थित असतात. शेतात बहरणारे पीक पाहून ते आनंदी आहेत. याकरिता त्यांनी डिजिटल शेतीशाळेच्या सर्व शास्त्रज्ञांचे व पाणी टीमचे आभार व्यक्त केलेले आहेत. आपण पाहू शकतो की कश- नियमित डिजिटल शेतीशाळा पाहणारे शेतकरी कशा पद्धतीने त्यांच्या उत्पादनात वाढ होत आहे. आपण सुद्धा डिजिटल शेतीशाळा नक्की जॉईन करावी. आजच्या बातमी तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या बातम्या फार्मर.